मागील वर्षी Mauda शहरात विविध वस्त्यात नगरपंचायत प्रशासनाने अनेक जिम तयार केले, परंतु अजूनही अनेक जिमचे काम अपूर्ण आहे. जिम परिसरातील भागात माती न टाकल्यामुळे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गवत वाढलेले आहे. रोज सकाळ सायंकाळ विविध वस्त्यातील नागरिक या जिम परिसरात फिरायला जात असतात. त्यामध्ये लहान मुलांची संख्या बरीच मोठी असते, परंतु नगरपंचायत प्रशासनातर्फे या जिमची योग्य देखभाल होत नसल्यामुळे नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतो. एकंदरीत या जिमचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे झाले असल्याने त्या ठिकाणी अनेक समस्या निर्माण झालेल्या, त्यामुळे नगरपंचायत प्रशासनाने विशेष लक्ष देऊन या जिमची तात्काळ दुरुस्ती करावी अशी मागणी विविध वस्त्यातील नागरिकांनी केलेली आहे.
Mauda नगरपंचायततर्फे Mauda शहराच्या विविध भागामध्ये ग्रीन जिमची व्यवस्था करण्यात आलेली आहे. या ग्रीन जिममध्ये अनेक त्या परिसरातील नागरिक या ठिकाणी व्यायाम करण्याकरता येतात. त्यामध्ये लहान मुलं असतात, काही वृद्ध व्यक्ती असतात, या ठिकाणी ते व्यायाम करतात. परंतु जे जिम तयार करण्यात आलेले आहे, या जिमकडे नगरपंचायत प्रशासन पूर्णपणे दुर्लक्ष करत असल्याचं चित्र आपल्या या Mauda शहरामध्ये दिसते. अनेक जिममध्ये, अनेक ग्रीन जिममध्ये काय झालेलं आहे की मधल्या भागामध्ये त्यांनी भाग खोलगट ठेवलेला आहे आणि खोलगट भाग ठेवल्यामुळे त्या ठिकाणी पावसाळ्यामध्ये चिखल होण्याची जास्त शक्यता आहे. तसेच त्यांनी जे साहित्य लावलेलं आहे त्या साहित्याची जी मांडणी केलेली आहे ती मांडणीमध्ये जे मटेरियल वापरलेलं आहे ते मटेरियल जरा थोडंसं निकृष्ट दर्जाचं असल्यामुळे बरेचसे जिम हे मजबूत झालेले नाही. त्यानंतर या परिसरामध्ये पाहिला आपण तर सगळीकडे गवत वाढलेलं आहे. उन्हाळ्याचा दिवस असूनसुद्धा इतक्या प्रकारचं गवत या ठिकाणी वाढलेलं आहे. या जिमच्या साफसफाईकडे नगरपंचायत पूर्णपणे दुर्लक्ष करते. अर्जुन नगर परिसरातील हा जिम आहे आणि या जिममध्ये सकाळ सायंकाळ अनेक व्यक्ती, अनेक नागरिक, महिला या ठिकाणी येत असतात. परंतु नगरपंचायत प्रशासन या जिमच्या परिसराकडे दुर्लक्ष करीत असल्याचं दिसून येते. त्यामुळे नगरपंचायत प्रशासनाला ही नम्र विनंती आहे की त्यांनी हे असलेले जे जिम आहे, तयार केलेले जिम आहे Mauda शहरामध्ये, या सर्व जिमची योग्य प्रकारे दुरुस्ती करावी आणि देखभाल करावी अशी Mauda शहरातील नागरिकांची मागणी आहे.